तुम्ही डायटिंग आणि कठीण पथ्यपालन करून थकला आहात का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण हे जाणून घेणार आहोत की डायटिंगचा कंटाळा आल्यावर योगाभ्यासाने वजन कसे कमी करता येते. आपण अनेकदा पाहतो की लोक वजन कमी करण्यासाठी कठोर डाएट करतात, पण त्यांना यश मिळत नाही. योगाभ्यास हा केवळ शारीरिकच नाही, तर मानसिक आरोग्यासाठी सुद्धा एक उत्तम आणि प्रभावी उपाय आहे. योगासने तुमच्या शरीरातील चयापचय क्रिया सुधारते, ज्यामुळे नैसर्गिकरित्या वजन कमी होते. वजन वाढण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या शरीरातील हार्मोन्सचं असंतुलन, जे योगाने सुधारते. योगाभ्यासामुळे तणाव निर्माण करणारा कॉर्टिसॉल हार्मोन कमी होतो, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहते. चला तर मग काही विशिष्ट योगासनांबद्दल जाणून घेऊया, जी वजन कमी करण्यासाठी खूपच प्रभावी आहेत.
virabhadrasana, ज्याला वॉरियर पोज असेही म्हणतात, ते तुमचे हात, पाय आणि पोटाच्या स्नायूंना मजबूत बनवते. त्रिकोणासन कमरेच्या आणि पोटाच्या बाजूची चरबी कमी करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी आसन मानलं जाते.
भुजंगासन पोटाच्या स्नायूंना ताण देतो आणि पाठीच्या कण्याला मजबूत बनवतो, जे खूप महत्वाचे आहे.
pavanamuktasana केल्याने पचन संस्था सुधारते आणि पोटातील गॅसची समस्या दूर होऊन आराम मिळतो.
नियमित योगाभ्यासाने शरीरात लवचिकता वाढते आणि स्नायूंची ताकद सुद्धा कमालीची वाढते. योगासने रक्ताभिसरण सुधारतात, ज्यामुळे त्वचेवर एक नैसर्गिक चमक येते आणि तुम्ही तरुण दिसता. फक्त आसनेच नाहीत, तर प्राणायाम सुद्धा वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी खूपच जास्त मदत करतात. kapalbhati प्राणायाम चयापचय क्रिया प्रचंड वेगाने वाढवतो आणि पोटाची चरबी कमी करतो. anulom vilom प्राणायाम केल्याने मानसिक शांती मिळते आणि तणाव कमी होऊन मन स्थिर होते. लक्षात ठेवा की कोणताही बदल लगेच दिसून येत नाही, त्यासाठी सातत्य ठेवणं खूप महत्वाचं आहे. दररोज किमान तीस ते चाळीस मिनिटे योगाभ्यास करणे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते.
आहारात ज्वारीची भाकरी, मोड आलेली कडधान्ये आणि फळांचा समावेश करणं अधिक चांगलं राहील.
तळलेले पदार्थ, मैद्याचे पदार्थ आणि साखरेचं प्रमाण आहारात कमी करणं अत्यंत आवश्यक आहे. योगासने तुम्हाला केवळ शारीरिकच नाही, तर मानसिकरित्याही सक्षम आणि सकारात्मक बनवतात. योगाभ्यास आपल्याला सजगपणे खाण्याची सवय लावतो, ज्यामुळे आपण अयोग्य पदार्थ खाणं टाळतो. चांगली झोप घेणं सुद्धा वजन कमी करण्यासाठी खूप आवश्यक आहे. योगाने झोपेची गुणवत्ता सुधारते. योगाभ्यास हा एक प्रवास आहे, तो कोणतीही शर्यत नाही, त्यामुळे त्याचा आनंद घेत तो केला पाहिजे.
लक्षात ठेवा की योग्य तंत्र आणि श्वासावर नियंत्रण ठेवूनच योगासने करणं जास्त प्रभावी ठरते. तर आज आपण पाहिले की डाएटचा ताण न घेता योगाच्या मदतीने वजन कसे नियंत्रणात ठेवता येते.
योगासने, प्राणायाम आणि संतुलित आहार यांचं योग्य संयोजन तुम्हाला नक्कीच अपेक्षित परिणाम देईल.
वजन कमी करणे हे एक ध्येय नसून निरोगी जीवनशैलीचा एक भाग बनवणे जास्त महत्वाचे आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही तुमच्या आवडीच्या विषयावर व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ.